अमेरिकेचे माजी राष्ट्रपती आणि महान विचारवंत अब्राहम लिंकन यांनी एकोणीस नोव्हेंबर अठराशे त्रेसष्ट ला पेन्सिल्व्हेनियाच्या गेटिसबर्ग इथे एक ऐतिहासिक भाषण केलं होतं. अमेरिकेतल्या रक्तरंजित सिव्हिल वॉर संपल्यानंतर त्यांनी हे भाषण केलं होतं. या भाषणात त्यांनी लोकशाहीची व्याख्या केली होती. लोकांनी लोकांद्वारे लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही, अशी ती व्याख्या. नागरिकशास्त्राच्या पुस्तकात आजही ही व्याख्या आपल्याला शिकवली जाते. आता तुम्ही म्हणाल की हे सगळं मी आत्ता का सांगतेय, तर याला कारणही तसंच आहे. महाराष्ट्रात मागच्या महिन्याभरात गोळीबाराच्या तब्बल चार वेगवेगळ्या घटना घडल्या. या सगळ्या घटनांमुळे राज्यातला कायदा आणि सुव्यवस्था यावरती प्रश्नचिन्ह निर्माण झाले. विरोधकांकडून राज्यातल्या सद्यस्थितीचं वर्णन हे गुंडांनी गुंडांसाठी चालवलेलं राज्य असं केलं जाते. ठाकरे गटाचे खासदार Sanjay raut यांनी तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांचे वेगवेगळ्या गुंडांसोबतचे फोटो शेअर करत सरकारवरती टीकेचा भडीमार केलाय. याशिवाय उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांचे पुत्र पार्थ पवार यांचे सुद्धा काही गुंडांसोबतचे फोटो हे समोर आलेले आहेत. एकीकडं दिवसाढवळ्या गोळीबाराच्या घडलेल्या घटना आणि दुसरीकडं राजकीय नेत्यांसोबत गुंडांचे फोटो हे समोर आल्यानं महाराष्ट्राचं राजकीय वातावरण ढवळून निघालंय. पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार श्रीकांत शिंदे आणि पार्थ पवार यांचे नेमके कोणकोणत्या गुंडांसोबतचे फोटो समोर आलेत, त्या गुंडांची गुन्हेगारी पार्श्वभूमी काय आणि यामुळे हे नेते राजकीय दृष्ट्या कसे अडचणीत येत आहेत, जाणून घेऊया या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. मागच्या महिनाभरात महाराष्ट्रात गोळीबाराच्या एकूण चार घटना घडल्या. नवीन वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे पाच जानेवारीला पुण्यातल्या कुख्यात गुंड शरद मोहोळची कोथरूडमधल्या सुतारदारा परिसरात दिवसाढवळ्या गोळ्या घालून हत्या करण्यात आली. त्याच्याच टोळीतला सहकारी सोहेल उर्फ मुन्ना पोळेकर याने आपल्या साथीदारांच्या मदतीनं कट रचत हा खून केला होता. यानंतरची दुसरी घटना घडली ती दोन फेब्रुवारीला. भाजपचे कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड यांनी उल्हासनगरच्या हिल लाईन पोलीस ठाण्यात शिंदे गटाचे कल्याणचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावरती गोळीबार केला. यात महेश गायकवाड हे गंभीर जखमी झाले असून ठाण्यातल्या ज्युपिटर रुग्णालयात त्यांच्यावर अजूनही उपचार चालू आहेत. यानंतर तिसरी गोळीबाराची घटना घडली सात फेब्रुवारीला. चाळीसगावमध्ये भाजपचे माजी नगरसेवक महेंद्र मोरे यांच्यावरती पाच अज्ञातांनी ऑफिसमध्ये घुसून गोळीबार केला. या गोळीबारानंतर तिसऱ्या दिवशी उपचारादरम्यान महेंद्र मोरेंचा मृत्यू झाला. यानंतर चौथी घटना होती ती आठ फेब्रुवारीची. आठ फेब्रुवारीच्या सायंकाळी मॉरिस नोरोना नावाच्या व्यक्तीनं फेसबुक लाईव्हमध्ये दहिसरचे माजी नगरसेवक असलेल्या ठाकरे गटाचे अभिषेक घोसाळकर यांच्यावरती गोळ्या झाडल्या आणि त्यानंतर मॉरिसने स्वतःवरती सुद्धा गोळ्या झाडल्या. अभिषेक घोसाळकर हे बोरिवलीचे शिवसेनेचे माजी आमदार विनोद घोसाळकर यांचे पुत्र होते.
राज्यात एकीकडे गोळीबाराच्या घटना घडत असताना राजकीय नेत्यांचे वेगवेगळ्या गुंडांसोबतचे फोटो हे समोर येत होते. सगळ्यात आधी चोवीस जानेवारीला पार्थ पवार आणि पुण्यातील कुख्यात गुंड gajanan marne याचा फोटो समोर आला. कोथरूड विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेताना पार्थ पवार यांनी गजानन मारणेची घरी जाऊन भेट घेतली. यावेळी गजानन मारणेंनी पार्थ पवारांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं. या स्वागताचा फोटो सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झाला. हा फोटो व्हायरल होताच उपमुख्यमंत्री अजित पवारांसह सरकारवरती विरोधकांकडून टीका करण्यात आली. स्वतः अजित पवारांनी याबाबत खेद व्यक्त केला. अशी भेट व्हायला नको होती अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. पण ही घटना अजित पवारांना बॅकफूटवरती घेऊन जाणारी ठरतीये. gajanan marne हा पुण्यातील कुख्यात मारणे टोळीचा म्होरक्या आहे. कोथरूडसह पुण्यामध्ये त्याची दहशत असून pune शहरासह जिल्ह्यामध्ये त्याच्या विरोधात एकूण चोवीस गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. यामध्ये हत्या, हत्येचा प्रयत्न, खंडणी, अपहरण यांसारख्या गुन्ह्यांचा समावेश आहे. अशी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या गुंडाची पार्थ पवारांनी भेट घेतल्यानं त्यांना राजकीय पदार्पणाच्या आधीच वेगवेगळ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. खरं तर एकोणीसच्या लोकसभेला मावळमधून पार्थ पवार यांचा मोठा पराभव झालेला. पार्थ पवारांचा पराभव हा पवार कुटुंबासाठी एक मोठा धक्का होता. या पराभवानंतर पार्थ पवार हे काही दिवस राजकारणापासून लांबच होते. मात्र पुन्हा एकदा ते राजकारणात सक्रिय झाले. त्यांनी पुण्यातल्या विविध मतदारसंघाचा दौराही केला. स्थानिक कार्यकर्त्यांच्या या दौऱ्यामध्ये भेटीही घेतल्या. तसंच राज्यसभेसाठी सुद्धा पार्थ पवारांचं नाव चर्चेत होतं. पण पार्थ पवारांच्या राजकीय लॉन्चिंगची एकीकडे तयारी केली जात असताना या सगळ्या गोष्टींमध्ये gajanan marne यांच्यासोबतचा फोटो व्हायरल झाल्यानं पार्थ पवार हे विरोधकांच्या टीकेचे धनी ठरले आणि त्याचाच परिणाम त्यांच्या राजकीय जीवनावरती सुद्धा होईल असं चित्र दिसतंय. यानंतर श्रीकांत शिंदे आणि पुण्यातील गुंड hemant dabhekar याचा फोटो समोर आला. चार फेब्रुवारीला खासदार श्रीकांत शिंदे यांचा वाढदिवस होता. त्यांच्या वाढदिवशी गुंड दाभेकर याने मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान असलेल्या वर्षा बंगल्यावर जात श्रीकांत शिंदेंची भेट घेतली. वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावरनं ठाकरे गटाचे sanjay raut हे आक्रमक झाले. त्यांनी श्रीकांत शिंदेंचा आणि गुंड hemant दाभेकराचा फोटो शेअर करत सरकारवरती टीका केली. या प्रकारानंतर गुंड hemant dabhekar याला श्रीकांत शिंदेपर्यंत आणणाऱ्या शिवसेनेच्या युवा सेना पश्चिम महाराष्ट्र निरीक्षक अनिकेत जावळकर याची पक्षातनं हकालपट्टी करण्यात आली. hemant dabhekar हा शरद मोहोळचा जुना साथीदार आहे. काही वर्षांपूर्वी पुण्यातल्या नीलायम चित्रपटगृहाजवळ टोळी युद्धातनं गणेश मारणे टोळीतील किशोर मारणेचा खून झाला होता. या खुनामध्ये दाभेकर आणि मोहोळसह इतर साथीदारांचा सहभाग होता. या प्रकरणात दोघांना जन्मठेपेची शिक्षाही झालेली, पण त्यानंतर न्यायालयाने त्यांना जामीन मंजूर केला आणि अशा जन्मठेपेची शिक्षा झालेल्या hemant दाभेकरने मुख्यमंत्र्यांच्या मुलाची वर्षावर जात भेट घेतल्यानं शिंदे गट बॅकफुटवर गेला.
श्रीकांत शिंदेच्या वाढदिवसानंतर दुसऱ्या दिवशी पाच फेब्रुवारीला राजकीय नेते आणि गुंडांच्या भेटीचे आणखी दोन फोटो समोर आले. यातला पहिला फोटो एकनाथ शिंदे आणि पुण्यातला गुंड निलेश घायवळ याचा, तर दुसरा फोटो अजित पवार आणि पिंपरी चिंचवड मधला गुंड आसिफ मोहम्मद इक्बाल शेख उर्फ आसिफ दाढी याचा होता. एकनाथ शिंदे आणि निलेश घायवळ यांचा फोटो संजय राऊतांनी ट्विट केलेला. त्यांनी सत्ताधारी नेतेच गुंडांना आश्रय देत असल्याचा आरोप केला. निलेश घायवळ हा कोथरूड मधला गुंड गजानन मारणेचा एकेकाळचा जवळचा मित्र होता. दोघंही मारणे टोळीसाठी काम करत होते. पुणे मुळशी तालुक्यातील जमीन व्यवहारात मारणे टोळीने शिरकाव केला. जमीन व्यवहारातून करोडो रुपयांची दलाली तसेच खंडणी मिळाल्यानं टोळीचा विस्तार झाला. घायवळ आणि मारणेला मानणारे तरुण या टोळीत होते. त्यांची ही मैत्री मात्र फार काळ टिकली नाही. टोळीतील वर्चस्व आणि आर्थिक व्यवहारातून दोघांमध्ये सुप्त संघर्ष सुरू झाला आणि वादाची ठिणगी पडली. मारणे टोळीत उभी फूट पडल्यानंतर घायवळने स्वतःची टोळी सुरू केली. घायवळ याच्यावरती खून, खुनाचा प्रयत्न, अपहरण, खंडणी असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. यानंतरचा पुढचा फोटो हा अजित पवारांचा गुंड आसिफ दाढी बरोबरचा पाच फेब्रुवारीला पुढे आला. मात्र हा फोटो पाच फेब्रुवारीला आला असला तरी त्यांची भेट एक फेब्रुवारीला झाल्याचं समजतंय. आसिफ दाढीने अजित पवारांचं निवासस्थान असलेल्या देवगिरी बंगल्यावर जाऊन त्यांची भेट घेतलेली. त्याने ही भेट नेमकी कशासाठी घेतली याची माहिती समजू शकली नसली तरी आसिफ दाढीला राजकारणात येण्याचे वेध लागलेत अशी माहिती पुढे आली आहे. यासाठी तो अजित पवारांना एका कार्यक्रमाचं आमंत्रण देण्यासाठी गेला होता. तो तृतीयपंथीयांसाठी काम करणाऱ्या एका संस्थेसाठी काम करत असल्याची माहिती मिळते. आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे गुंड आसिफ दाढी याचे भारतात बॅन असलेल्या सिमी अर्थात Students Islamic Movement of India या दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याचा संशय. एकोणीस जानेवारीला केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी सिमीवरील बंदी आणखी पाच वर्षांनी वाढवली आहे. मात्र या घटनेनंतर तिसऱ्याच दिवशी आसिफ दाढीनं अजित पवारांची भेट घेतली, यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. याशिवाय आसिफ दाढीवरती इतरही अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. आसिफ दाढीवर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये मारहाणी प्रकरणी पहिला गुन्हा दाखल झाला. त्यानंतर त्यानं गुन्हेगारी विश्वात पाऊल ठेवलं आणि त्याच्या गुन्ह्यांचा आलेख वाढतच राहिला. दोन हजार एकवीस मध्ये त्याच्यावरती आठ मोठे गुन्हे दाखल झाले होते. संगनमत करून खुनाचा प्रयत्न करणं, अपहरण करून हत्या करणं, विनापरवाना शस्त्राचा वापर करणं, जीवे मारण्याची धमकी देणं अशा प्रकारचे वेगवेगळे गुन्हे आसिफ दाढीवर दाखल आहेत. यापूर्वी दोन हजार अकरा मध्ये pune पोलिसांच्या गुन्हे शाखेनं त्याला अवैध शस्त्र बाळगल्याप्रकरणी अटक केली होती. पार्थ पवारांचा आणि गजानन मारणेचा फोटो व्हायरल झाल्यानंतर अजित पवारांनी हे सगळं चुकीचं असल्याचं म्हटलेलं, पण आता त्यांचाच गुंडासोबतचा फोटो समोर आल्यानं ते स्वतः सुद्धा अडचणीत आलेत असं चित्र दिसतंय. बरं, राजकीय नेते आणि गुन्हेगारांचे फोटो पुढे येण्याची मालिका इथंच थांबली नाही. यानंतर देखील संजय राऊतांनी एकनाथ शिंदे यांचे काही गुंडांसोबतचे फोटो सोशल मीडियावरती शेअर करायला सुरुवात केली. सहा फेब्रुवारीला त्यांनी एकनाथ शिंदे आणि पुण्यातला गुंड जितेंद्र जंगम यांचे फोटो शेअर केले. जंगमनं गेल्या वर्षी पुण्यातल्या कसबा पोटनिवडणुकीवेळी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यावेळचा हा फोटो होता. जितेंद्र जंगमवर हत्येचा प्रयत्न, मारामारी, खंडणी असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. जंगमसह त्याच्या टोळीवरती दोन हजार एकवीस मध्ये मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली होती. गेल्या वर्षी कसबा पोटनिवडणुकीआधी जानेवारी महिन्यात त्याची जामिनावरती सुटका झालेली. त्यानंतर त्याने शिंदे गटात प्रवेश केला. आता हाच फोटो संजय राऊतांनी पुन्हा एकदा शेअर करत सरकारमध्ये गुंडांची कशी परिस्थिती आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला. यानंतर संजय राऊतांनी आठ फेब्रुवारीला अभिषेक घोसाळकर हत्ये प्रकरणातला मृत हल्लेखोर मॉरिस नोरोना आणि एकनाथ शिंदेचा फोटो शेअर केला. हत्येच्या घटनेच्या चार दिवस आधी मॉरिसनं वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती असा दावा राऊतांनी पोस्टमधनं केलाय. मॉरिसवर खंडणी, ब्लॅकमेलिंग अशा प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. दोन हजार बावीस मध्ये त्याला बलात्काराच्या गुन्ह्यात अटक झाली होती. तक्रारदार महिलेनं मॉरिसनं आपल्या कुटुंबाला गोड बोलून जाळ्यात अडकवलं. त्यानंतर दोन हजार पंधरा मध्ये आपली अठ्ठ्याऐंशी लाख रुपयांची फसवणूक केली असा आरोप केला होता. या तक्रारीनंतर मॉरिस हा फरार झाला होता. त्यामुळे पोलिसांनी त्याच्या नावानं लुकआउट नोटीस काढली. बावीस जूनला तो अमेरिकेवरनं भारतात आल्यावर त्याला लगोलग अटक करण्यात आली होती. त्यानंतर तो तब्बल तीन महिने येरवडा जेलमध्ये अटकेतही होता. यानंतर काल संजय राऊतांनी एकनाथ शिंदेचा आणखी एका गुंडासोबतचा फोटो शेअर केलाय. नाशिकमधला कुख्यात गुंड व्यंकटेश मोरे याच्यासोबतचा हा फोटो आहे. या फोटोमध्ये व्यंकटेश मोरे मुख्यमंत्र्यांसोबत सेल्फी काढताना दिसतोय. त्याच्यावरती नाशिक शहर परिसरात हत्या, हत्येचा प्रयत्न, अपहरण आणि दरोडे यांसारखे पंचवीस पेक्षा अधिक गंभीर गुन्हे दाखल आहेत. गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्यानं पोलिसांनी त्याची धिंड सुद्धा काढलेली. तसेच सात वर्षांपूर्वी नाशिक पोलिसांनी मोहन चांगले खून प्रकरणात व्यंकटेश मोरेसह त्याच्या टोळीला महाबळेश्वरमधनं सिने स्टाईल पद्धतीनं अटक केलेली. अशा गुन्हेगारानं चौदा जून दोन हजार बावीस ला वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत भाजपात पक्षप्रवेश केला. आता याच गुंडाचा एकनाथ शिंदेसोबतचा फोटो संजय राऊतांनी समोर आणलाय. थोडक्यात काय तर गुंडांसोबतचे फोटो समोर आल्यानं शिंदे पितापुत्र आणि पवार पितापुत्र यांच्या राजकीय अडचणी या वाढताना दिसतात. सत्ताधाऱ्यांकडूनच गुंडांना आश्रय दिला जातोय हे नरेटिव्ह सेट करण्यात विरोधी पक्षाला यश मिळताना दिसतंय. आणि या घटनांमुळे शिंदे गट आणि अजित पवार मात्र बॅकफूटवरती जाताना दिसतात. याचा राजकीय फायदा भाजपला देखील होताना दिसू शकतो, कारण सध्याच्या परिस्थितीत महायुतीत जागा वाटपाचा तिढा आहे. अशात गुंडांसोबतचे फोटो समोर आल्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची पिछेहाट झाल्याचं पाहायला मिळतंय. यामध्येच कल्याण लोकसभेची जागा श्रीकांत शिंदेंना मिळणार का यावरती सुद्धा प्रश्नचिन्ह आहे, कारण ही जागा भाजपला मिळावी यासाठी स्थानिक नेत्यांकडून फिल्डिंग लावली जाते. श्रीकांत शिंदेंचे गुंडांसोबतचे संबंध असल्याचं कारण पुढे करत ही जागा भाजप शिंदे गटाकडून काढून घेण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे जागा वाटपाच्या वाटाघाटीत श्रीकांत शिंदे मागे पडतील अशा चर्चा सध्या होताना दिसतात. या भेटींमागचा एक कॉमन धागा म्हणजे गुंड व्यंकटेश मोरे आणि मॉरिस नोरोना यांना वगळलं तर बाकीचे सगळे गुंड हे पुण्यातले आहेत. शरद मोहोळच्या हत्येनंतर पुण्यामध्ये टोळी युद्धाची भीती व्यक्त केली जात होती. त्यामुळे घातपाताच्या भीतीने हे सगळे गुंड कोणत्या ना कोणत्या राजकीय नेत्यांच्या आश्रयाला जाण्याचा प्रयत्न करतायत की काय अशा देखील चर्चा सुरू आहेत. पण हे गुंड खरंच राजकीय आश्रय शोधतायत की त्यांच्या भेटीमागे काही राजकीय कारण असू शकतात? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.